काल मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनंच सुरुवात करते. आणि आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आनंदाचा जावो ही श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. आणि व्हिडिओला करूया इथनंच सुरुवात आपण. आणि आताच माझी सकाळची दिवाबत्ती वगैरे झाली आहे आणि आता चहा ठेवते. आणि सकाळचा काय उजेड मस्त झाले आणि थोडा थोडा पाऊस पण उठतो आधीमध्ये. तर आता पाऊस पण येतो जातो. त्यावेळी त्या सोमवारी भरपूर पाणी पडलं आमच्या इकडं. सोमवारी ना भरपूर पाणी आलं आमच्या इकडं. ज्यामग मी व्हिडिओ पण काढले, काही टाकलं ना अजून, तर टाकीन जसा वेळ भेटेल तसा. आणि दिवसभर कंटिन्यू राहा, मी काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच. आणि तिकडं आकडं बनवायला घेतलं आणि पकोड्यांच्या मम्मीने, ते पण तुम्हाला दाखवते. आणि या वर्षी ना आम्ही काहीच नाही बनवलं ना, आकडं बनवलं, पापड पण आणलं मशीनमधून लाटून, नाही तर आम्ही घरीच लाटतो, पण लाटून आणलं. आणि पापड आकडं पण, आकडं तर आईने काढलं तिकडं, आईला सांगितलं तर काढायला. आम्ही काही आकडं काही काढलं नाही, आईलाच चांगलं बनवायला वसारला. तर तिकडंच गेलतो मी पण काढायला, तर आईची तब्येत बिघडली, मग मी पण घरी आलो. तर आईने बनवले ना आता, नाही तर मी व्हिडिओ दाखवणार होतो कसं काय बनवायचं, कसं काय नाही, उन्हावणे घ्यायचा मलाचा. पण त्यावेळी काढलं, मी इथंच होतो, तर गेलोच नाही मी परत काही घरी. तर आता आणल्यावर तुम्हाला दाखवेनच, घरी गेलो ना तेव्हा देईल आई, तेव्हा दाखवेन. आणि आता उपवासाच्या काही काढल्या ना आम्ही, नाही तर उपवासाच्या पण काढतो. ह्याच्या बटाटा आणि साबुदाण्याच्या गेल्या वर्षींच्याच अजून जागच आहेत, त्या अजून संपल्या नाही, तर त्याच्यामुळे अंदा काही बनवलाच ना आम्ही. आता पाऊस उठला वापस. नाही इकडे बी लागला नाही आकर गारायला, तिकडे पीठ मलतान. तर नंतर जाऊ त्यांच्याजवळ आपण, त्यांना लांबूनच जेवता. तर त्यांना लांबूनच दाखवल्यानंतर चहा वगैरे पिते आणि अर्ध्या काढल्यावर जाते मी तिथशी, तर तुम्हाला दाखवेन कसे काढतात त्या. आता चहा वगैरे पिऊन घेऊया. आणि बाबा अजून झोपल्या, मुली पण झोपल्या, सर्व झोपल्या, आई आणि मी झोपले खाली. कोबा केला थोडासा, एक लेवल केला, हे वरती होता तेव्हा खालती होता, पाणी असंच अटकत होता, तर याचा कोबा करून घेतला. बाबा माणसं पण आणणार आहेत, दोन का तीन आणणार आहेत. पेंडा पण भरून घ्यायचा शेतावला, का तर पावसाचा काही भरोसा नाही. त्या दिवशी पाऊस आला तेव्हा आम्ही झाकण दिलं पूर्ण पेंड्यावरती, म्हणून काही टेन्शन नाही झाला, नाहीतर पूर्ण भिजला असता. तर आता बाबा जातील माणसं आणायला नाक्यावरशी दोन तीन, आणि पेंडा भरून घ्यायचा आहे आज. तर कंटिन्यू राहा व्हिडिओत, मी तुम्हाला दाखवेन दिवसभर काय काय होईल. आणि त्यांना चहा वगैरे ठेवले, त्यांना कोरा चहा पाहिजे, त्यांना कोरा चहा ठेवले, तर मी मला दुधाचा ठेवले.
याला ड्रम पण मांडत लावले, त्यांना पाणी प्यायला कामा येईल. तर चहा घेऊन जाते. त्याला पण आता उकवले येईल. बाबाला पण चहा ठेवू. बाबा काही अजून चहा नाही घेतला, त्याच्यात बुक्की टाकते. बुक्की काढायला लागेल, संपले. मला चहा पण आता ओतले, पिऊन घेते चहा. आणि चहा पिऊन झाला आताच माझा. छान खाल्ले मी शेव. आणि इकडं झाकणं वगैरे एवढी पडल्या. मुली किती घाण केले, वेदिकाने किती झाकणं जमा केल्या. तयारी चालू आहे पेंडा भरायला जायची. आईने इकडं म्हशीचा वगैरे सर्व आवरला, तिला खायला वगैरे घातले आताच. मग तिला पाणी वगैरे पाजला. याला खायला पाहिजे. इकडे शिन आकरं बनवायला येतले नाही. गुड्डी झाले गुड्डी. थोडं पाणी आलं. नको चाकू नको. परत धुवलं का? तुम्ही कवा टाकला पीठ बीट? पीठ बीट कवा टाकला?
पीठ बीट टाकलं सकाळी.
का आत्या बाईने नेले सासा.
पूजाला मी सांगतो.
डाव का?
बरं, माझं काय?
तिला मी गावापासून सांगतो का तू येईन बरं. तुमचा निन झाला. बाई, ही सासू आहे आमची. ही एक सासू आहे. बाबा. दोन तीन सासे पिल्ले आकड्यांचे. आणि इकडे चहा ठेवलेला मी बाबांना. चहा आटला आमचा, चहा ठेवलेला मी. आता बाबांना चहा देते. आणि आताच ताई आले, ताईने आणले पोरींना खायला भरपूर. लवकरच आल्या. चहा पण ओतले. आता बाबांना चहा देऊन येते. आता चहा पण घेऊन चालले आता. मी ठेवलेला चहा, पाहुणे काही चहा घेत नाही, अर्धी घेताना अर्धी नाही घेत. ठेवू आता आपण. पाहुणे काही जेवायला थांबणार नाही. पाहुण्यांना नाश्ता बनवते, शिरा. ताईस आल्या, पण ताईसा एवढे गडबडीने आल्या ना, तर त्या काही जेवायला थांबणार नाही. साठी बनवायला घेतले तशी शिरा. ते चहा पण नाही पित पाहुणे. पोरं आल्या आणि ते चहा पण नाही पित. त्यांना पटकन बरं या बनवू दे.
माझ्या भांड्यांचा पसारा किती पडले बघा. आणि इकडे चालू आहे, अजून बाबांना जेवण बनवायचं आहे. आणि घरातून काही झाडू वगैरे काहीच नाही मारली. मगाशी आकर करायला गेलतो, तिकडनं आलो आणि बाबांना चहा ठेवला तर चहा ठेवून गेलो तो सगळा आटला, त्याला सारखा केला, त्याच्यात पाणी बिणी टाकलं, परत उकवला घेतला, बाबांना चहा दिला. त्यानंतर आता लगेच ताई आली, बाबांना चहा देत नव्हतं. तर आता त्यांना नाश्ता वगैरे बनवते, देते, नंतर झारभार करते, सर्व साफसफाई करते. आणि आज काही आईला काम करायला भेटणार नाही घरात. आई त्या माणसांच्या मागे आहे, पेंडा भरायला घेतलं, त्यांना तीन माणसं आहेत, त्यांच्या मागं आई आज काम करून घेईल त्यांच्यावर. करताना पूर्ण वाट लागली गरमीने. हा अंदा काय आम्ही जास्त काही बनवलाच नाही आम्ही काय अंदा. नाही तर दर वर्षाला आम्ही तांदळाचे पापड पण बनवतो, आकरं पण बनवतो, शेवया उपवासाचे पण बनवतो, भरपूर बनवतो काय उडदाचे पापड, पण काहीच नाही बनवलं. आता आईला पण बरं नसतं, आईला सतत आजारी असते, आईला काही ना काही होतं आणि माझी पण तब्येत बिघडते. मला जास्त काही केलं ना, मला लगेच हात हे उकलताना सुचताना, त्याच्यामुळं काहीच बनवत नाही आता. तर अंदा असं शॉर्टकटमध्ये सर्व केले. मस्तपैकी रवा भाजला अगोदर आणि तूप टाकलेलं, तुपात भाजू थोडा. मग दूध पण गरम केले तिकडं मी शिऱ्यान टाकायला. पण टाकले काजू बदाम. इकडे वेलायची आणि साखर वाटून ठेवली, आता याच्यात टाकते डायरेक्ट. मग किचनची अवस्था काय झाली माझी. तर माझा शिरा पण झाले आता. पाहुणे आली म्हणून आई आली शेतावरशी घरी आणि आईने घासली भांडी. तर मी बनवला मग नाश्ता वगैरे आणि आता घरी चालली. तर आता मी बारजार वगैरे करते, त्यांना नाश्ता विष्ता दिला सर्वांना. तर आता कामं आवरायच्या मागे लागते पटापट. तिकडे आकर करायला परत जाणार होतो, आता त्यांचं आकर पण झालं असतील, पाहुणे आली त्याच्यामुळं राहिलं. झाडू वगैरे मारून झाली माझी. इकडे पाऊस उठलं पूर्ण, इकडे पण पाणी उठले पूर्ण. ताईंच्या आंब्याला आंबा भरपूर झाले आणि जांभूळ तिकडे होती ती पण लोटली. एवढ्याला जांभळा खायला भेटलीस ती आपल्याला.
इकडं अजून यांचं काही आकरच होता, आकरच चालू आहे ना अजून. तिकडं पेंडा पण आणला माणसं आहे. त्या बेऱ्यातच भरू आपण. मस असते तिथंच बेऱ्यातच ठेवायचं आहे. एक साईडला पेंडा भरायचा आणि एक साईडला मस. कचऱ्याची गाडी पण आले. इकडं पण पाऊस उठले. पेंडा भरून झाला ना एकदा, पाऊस आल्यावर काही वाटणार. पण मॉर्निंग झालेली आहे आताच. किती वाजता? किती लवकर उठल्या, उठून काय. आणि तशी कालच आमची लादी वगैरे मारून मारले. ते कलर बघा कसे आणले.
सिरमीट लागलं बघ.
सिरमीट तर लागले, पण हे कलर याला याला मॅच होतच नाही कलर. डाऊन डाऊन झाले. पहिले थोडी वाईट होती, आता एकदम अशी कलर आणली. हा, पहिली या होती ना ती लादी, तिथं पूर्ण फुटली ती, त्याच्यामुळे चेंज केली, दुसरी लावली. घासायला लागेल. एवढी ना बोरवेलचं पाणी येतं ना आमच्या तिथं का तिथे एक साईड कशी मिठासारखी झाली, त्याला आता हार्पिकमध्ये साफ करायला लागेल. कालच घासून झाले पूर्ण. 10:45 पण वाजलेले आहेत आणि बाबांना काही भाकर भाजी अजून बनवली नाही. तर भाजी बनवायला घेतली तिने, भाकर काही बनवली नाही अजून. इथं भाजी घातली वाटाण्याची, पण ती काही बाबांना आवडत नाही. आता बघते वरण पण इकडे डाल पण ठेवले वरणाला, वरण भात बनवायला. आणि इकडे वाटाण्याची भाजी म्हणजे दुपारची घालायची आहे ही. तर आता ही घालून घेते, बघते बाबांना मग दुसरी नाही तर येत याच्याशी खातील भाकर. शिरा वगैरे खाल्ले बाबा तसा ना. हे आणलेलं ताईने आणलेलं, यांना काढून ठेवते, नाही तर वास मारेल जाम. नंतर त्यांना मग 1-2 तासानंतर वास येईल. ठेवते तसाच खुल्ला करून पिशवीतून. भाजी घालून घेतली, एक एकच हरभर केले मी आताच. लादी वगैरे पुसून घेते. परत भांडे किती निघले बघा. तर ना भांड्यांचा काही तोटा नसतो, कधी पण निघतात, रातचे 12 वाजता पण निघतात. तर आता भाजीन मीठ वगैरे टाकते, वाटण बिटण टाकते आणि कुकर लावून घेते. तोपर्यंत लादी वगैरे पुसून घेते. नंतर बाबांना भाकर बनवायची, ती बनवून घेते. घरवाल्यावाली कुकर घेतले आणि एक ती तिकडं जाली आहे भांड्यांची, ती पण घेतली. ही पण झाली हे बघा.
ही एक जाली घेतली भांडीवाल्यावली आणि तो कुकर घेतले. कधीच भांडी बाजारातून कधीच जास्त करून आणत नाही. ते भांडीवाला आला ना का त्याला लोखंड जमा असले तर देतात, प्लॅस्टिक, लोखंड, काय बाटल्या वगैरे सर्व जमा करतात, ते देतात आणि त्याच्यात पैसे वगैरे टाकतात. त्यांच्यावलीच भांडी घेतात नेहमी. ही सर्व टाटा वगैरे ना हिने, ही टाटा पण भांडीवाल्याने घेतली, ही टाटा पण भांडीवाल्याने घेतल्या. भरपूर भांडीवाल्यानेच भांडी आहेत. ही ग्लासा पण घेतल्या गेल्या वर्षी भांडीवाल्याने. आणि जाल्या वगैरे जेवढ्या कुकर दोन तीन तर ते यांच्यावलीच घेतल्या. भांडी वगैरे, टोपा वगैरे त्यांच्यावलीच घेतो नेहमी. ढोकला पण खाऊन घेऊया, कसा लागतो तो बघू. आई आल्या ना कधी पण समोसे पाव नेहमी आणतात, का तर वेदिकाला समोसा पाव आवडतं ना, ढोकला पण तिला आवडतं. तर तिला हा पण ज्यूस पण पियाला आणले अकाने त्यांचे. ना बाकीचं खायला तिकडे दुसरीकडे न्यायला द्यावी, त्यांना सांगितलं त्यांना पण न्या. बाबा आजारी आहेत ना, ते आई पण आजारी आहेत, त्यांना हा घेऊन गेल्या दोन तीन आणलेले ते ना, बाकीचं बिस्किटचं पुडे वगैरे नेले आणि यो मुलींना ठेवला खायला. इथं बाबांना उन्हावणे पण घेतले भाकर टाकायला. राधिका करते नाश्ता आता समोसा पावचा. मी निघाला तर मला सुस्ती येईल ना, अंग जड होईल पूर्ण, झोप पण हे पण काम पण न होणार. राधिकाने ग्लास भरला आता थंड्याचा, ते नाश्ता करते, मी भाकर टाकून घेते पटकन. बाबांची भाकर पण झाली आता, एक ही झाली, एक दामटी झाली. पाणी पण ठेवले इकडं. तांदूळ साफ करायला घेतलेलं मी, तर बाबाला पटकन बरं भाकर टाकू दे, नाही तर बाबाची गडबड दुनियाची. सर्व घाण पोपिट्या तरल्यान पूर्ण, सर्व कारत्यात, अर्धी कारल्यान अर्धी राहिल्यान. इकडं माझा तर भात पण झाले इकडं. मग त्याला एलून घेतले, त्याच्यातले पेज पण काढले, मस्त जाड पेज निघले. ते आता पिईन थोड्या वेळानं. आणि भाजी पण मस्त वाटाण्याची झाली, एकदम वाटाणा मस्त झाल्या. बाबांना हीच दिली, काही बाबांना बनवीत बसलो नाही, टाइमपास जास्तीच झाला माझा. अजून काही वरण ना घातला तर वरण घालून घेते ना. मटकी टाकले संध्याकाळला भिजत.
घेतलं आणि इकडं लाद्या पुसायला. इकडं पाणी इकडची तिकडची पुसली मी आतमधची, इकडची पुसायची राहिले. इथं बाबा जेवले आताच, आता पुसून घेते सर्व. बाबांची गडबड एवढी असते ना, धीर नसतं जरा पण लहान मुलांसारखा. तर आता हे करून घेते, लादी वगैरे पुसून घेते. त्यांना जेवा बिवायला दिला. लाद्या वगैरे पुसून झाल्या इकडच्या, आपण झाला साफ करून. इकडं पण पाणी टाकला कोब्यावर, तिकडं अजून झटकाचा बाकी आहे. कपडे धुवायला टाकल्यान, अजून याच्यात टाकायचं आहे, इकडं वाळत टाकायचं राहिल्यान, हे टाकून घेते आता. ते 12 वाजलेत, कामं वगैरे सर्व आवरून झाली माझी. आणि मी घेतली इकडे पेज पियाला, तर आता पेज पिऊन घेते आणि नंतर जेवण गेला. एवढं पिलं तर जेवण जाणार पण नाही. बघू आता, हे पिऊन घेते, थोडीशी आईला ठेवले, पिऊन घेते आणि नंतर तुम्हाला कंटिन्यू करते. आता संध्याकाळचे 5:30 पण वाजलेले आहेत आणि भांडी वगैरे लावून झालेली आहेत, मग अशी घासलेली ना. आता निघाला ही काढल्या ना, आता मी वापस इकड तिकडचं काय पण जमा करून ते पण घासून घेते आता. आणि आता काय कपडे वगैरे काढायचे थोडे थोडे, ते पण काढायला जाते. उन्हाळ्याला पण पाणी ठेवले ना, तिकडं पण सगळी साफसफाई केली बाहेरची, इकडं पण सगळं साफसफाई करून घेतली. आणि ते चुलीला पण मस्तपैकी रंगवले गेरून. चूल पेटवून घेते आज, का तर चूल झाली सगळी ओली माझी, नाही तर पेटणार नाही नंतर. उन्हावणी याच्या आधीच पेटवून ठेवते, नंतर मग ती धुमेल. पाणी गेले ना त्याच्यात. उन्हावणी पण दांडलून झाले, थंड करीत ठेवले मी. चूल वगैरे मस्तपैकी पेटली. मला वाटलं पेटणार ना लगेच, तर लगेच पेटली. पाटी वाया जातील, आता पाणी टाकायला लागेल चुलीत पाट्यांवरशी. आता थंड होतो तोपर्यंत मलून घेते लगेच थंड झालं. 2 दिवसापूर्वी ना याच्यावर मिशोवर ऑर्डर केलता तिने ग्लास ज्युसर. तुम्हाला दाखवते कसं काय आले तिचा ज्युसर ग्लास. इकडं बघा, तिने मस्तपैकी मागवलं. कितीचा पडला?
200.
200 रुपयाचे दोन पडले. हां, दोन आणले तिने, दोन मागवले मस्तपैकी. काय पण बनवला का ज्यूस.
एक प्लेन आहे, एक नाव आहे.
हां, एक आहे ना असा डिझाईन आहे, हा असा, हा दुसरा प्लेन आहे. तर इकडं उन्हावणी पण तरी पण अर्ध्या झाल्या. चालू काम आहे माझा, तर टाकते पटापट. तर भाकरी पण झाल्या माझ्या आताच. मला खायची आहे शेंगदाण्याची चटणी, तर शेंगदाणं भाजत ठेवल्यान.
आणि मस्त आग बीग विझवले मी, असंच ठेवलं तरी भाजलं, कडक होतील तोपर्यंत. झाले आपण आता भाजीची टेन्शन आहे, आता भाजी बनवायची आता. आणि चटणी बनवायला आणली कार्तिकीने, तर चटणी पण बनवते तिला. ना भाजी पण रश्श्याची बनवते. भाजी पण चुलीवर न्यायची आहे. तर चुलीन मी फाटी विझवल्या, भाजी घालून नेली का चूल पेटवीन वापस, फाटी लावीन त्यांना. खोबरा वगैरे भाजले मी, दातीने टाकली तिना, तिला मस्तपैकी मोड आल्या. तिचीच आता मटकीची भाजी बनवते. आणि खोबरा पण वाटून घेते, वाटण काही नाही याच्यानं टाकायला कमी पडेल तर वाटून पण घेते. मला चहा पण पिऊन घेते मी. तेव्हाच मस्त भाजून झालं, आग लावायची गरजच न लागली खापरीला. नुसतं निखारा जो त्याच्यावर खापरी तापलेली ना त्याच्यावर भाजून घेतलं, मस्त भाजल्या. थंड करीत ठेवते, नंतर त्यांना साफ करेन. चटणीला पण साहित्य काढून ठेवले, मिरची, शेंगदाणा, आता मीठ ना घेतला अजून, लसूण सर्व वाटते मस्तपैकी. आणि दोन कांदे टाकते ना त्याच्यावर फ्राय करते चटणीला. इकडे खोबरं वाटायला घेतले वाटण, हे वाटले सुका पहिला. आता हे कोथंबीर. तर इकडं मस्त भाजी पण शिजली आपली चुलीवरती मटकीची. सर्व टाकले त्याच्यात, शिजू दे ओमनमध्ये. चटणी पण आता झाली माझी वाटून. तर आता कांदा वगैरे फ्राय करते आणि याच्यात टाकते सर्व. मस्तपैकी तळून घेते चटणी. तर आता चटणी पण रेडी झालेली आहे आपली, मस्तपैकी तळून पण झाली. थोडा 5 एक मिनटं राहू दे तशीच, मस्तपैकी चवीला लागेल. शेंगदाण्याचा कूट पण मी अर्धा ठेवला भाजीला वापरायला कामा येईल. आणि कार्तिकीला खायची आहे चटणी की पण मस्तपैकी झालेली आहे आपली. चुलीवरशी आताच आणले मी, आता ठेवते. चटणी पण झाली मस्त, हिरवी चटणी, शेंगदाणा कार्तिकीला जाम आवडतं, खाईल ती.